नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या भागात मी यशस्वी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एकदा एका मैफिलीत एका गायिकेला साथ करत असताना तबलजी भारावून जाऊन जोरजोरात तबला वाजवत होता. त्या गायिकेनं त्यांना थांबवलं आणि शांतपणे म्हणाल्या, तबल्याला घोडा बनवलाय का? थांबा, सूर चालतोय, धावत नाही. त्याच गायिकेची एक शिष्या रियाज करताना अत्यंत तांत्रिकपणे गात होती. त्यांनी त्या शिष्येला थांबवलं आणि विचारलं, हृदय कुठे आहे? फक्त कानावरून गाणं गेलं की समजलं असं नसतं, मनाला हृदयाला भिडतं ते खरं गाणं. मी आज ज्या गायिकेबद्दल सांगते त्यांचं नाव आहे गान सरस्वती किशोरी आमोणकर.
पू. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
किशोरीताईंचा जन्म मुंबईमध्ये 1931मध्ये झाला. त्यांची आई म्हणजे प्रख्यात गायिका मोगूबाई कुर्डीकर आणि वडील माधवदास भाटिया. किशोरीताईंनी आपल्या आईकडून संगीताचं ज्ञान तर घेतलंच, त्याचबरोबर संगीत क्षेत्रातल्या अनेक घराण्यांच्या गुरूंकडूनही मार्गदर्शन घेतलं. किशोरीताईंना स्टुडिओमध्ये रेकॉर्ड करणं फारसं आवडत नसे. एकदा एका सिने संगीतकाराला टेक दिल्यानंतर त्यांनी तो उगाचच परत घ्यायला सांगितला. त्यावर त्या म्हणाल्या, तुम्हाला सूर हवाय की नशा? गाणं गाणं असावं, ध्वनी नाही. गाणं म्हणजे त्यांच्यासाठी प्रार्थना. मी रियाज करताना देवाला बोलावते आणि मैफिलीत तोच गातो, असं त्या कायम सांगायच्या. त्यांनी स्वरार्थरमणी रागरस सिद्धांत हा संगीतशास्त्रावरील ग्रंथ लिहिला. एका कार्यक्रमात लताबाईंनी किशोरीताईंना ऐकलं आणि म्हणाल्या, तुमचं गाणं म्हणजे विलक्षण अनुभूती आहे. किशोरीताई त्यावर म्हणाल्या, आपण शब्द गाता पण त्यात साक्षात्कार आहे. एकदा एका मैफिलीत किशोरीताईंनी पायोजी मैंने राम रतन धन पायो हे भजन गायलं. ते संपल्यानंतर एक श्रोता त्याच्या अश्रूंना आवरत म्हणाला, आज मी मीराबाईला ऐकलं. त्यावर त्या म्हणाल्या, मीरा कुठं होती? रागात, शब्दात, तुमच्यात मला माहीत नाही, पण मी गायले तेव्हा काहीतरी माझ्यातून वाहून गेलं नकळत. त्यांना मैफिलीआधी कुठल्याही धार्मिक विधी करण्याची गरज भासली नाही, कारण त्यांच्यासाठी स्वर हेच परमेश्वर होते. किशोरीताई एकदा एका शिष्याला राग मारवा शिकवत होत्या आणि त्यांनी अचानक थांबून त्याला विचारलं, तुला सूर्य मावळताना काय वाटतं? अर्थातच शिष्य गोंधळला. तेव्हा त्या म्हणाल्या, मारवा गाताना हेच भाव लागतात, शब्द शिकणं सोपं आहे पण सूर्य बघायची दृष्टी लागते.
किशोरीताईंनी स्वरांना कायमच परमेश्वर मानलं. एकदा एका शिष्याला खूप रागवून त्यांनी गाणं थांबवलं आणि मग स्वतः तिच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाल्या, अगं मी स्वरासाठी रागावते, तुझ्यावर नाही. शिष्यांना त्या रियाज करा असं म्हणण्याऐवजी स्वरांची प्रार्थना करा असं म्हणायच्या. किशोरीताईंनी अनेक भावपूर्ण बंदिशींची सौष्ठवयुक्त रचना केली. भूप रागात सहेला रे, यमन रागात तोसे नेहा लागे, बागेश्री रागात एरी माई साजन नहीं आये, नंद रागात आजारे बालमवा, हंसध्वनी रागात सजनसंग मिलन अशा अनेक अवीट चालीसुद्धा गायल्या. वयाच्या 20व्या वर्षी पुण्यात झालेल्या पहिल्या मोठ्या कार्यक्रमात गायकीची छाप पाडणाऱ्या किशोरीताईंसाठी सूर म्हणजे तेजस्वी दीपस्तंभ आणि त्याहून काहीतरी विलक्षण असं त्यांच्या गाण्यात होतं आणि तो म्हणजे आत्मा. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा. किशोरीताईंचं कोणतं गाणं तुम्हाला आवडतं हे कॉमेंट्समध्ये नक्की टाका. स्मृतिगंधाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.